संरक्षण कोणी आपण संरक्षण कायदे होले वरा आणि आपण हे मी डायरेक्ट कोपरा में भेटवले हे आ वातून नाही होणे, कारण आपले सब जणा एकत्र आलेला आहे. आणि जो काही चुकीचे प्रकार चालू आहे, सब जणा में तीन एकच प्रश्न की कोण करे पडे, काही करे पडे, आ करे पडे, मैं का जाऊं, करे पडे, मैं काही जाऊं. जर आ करते होगा तो ऊपर जब वे जाए वेळ आवेगा, जदी हमें सब जगह पूर्ण ताकत लगी ओरा विरोध रे पूरा पूर्ण सत्यानाश होने देखोर करी. कारण की एकच वाटे, एकच मतोर वाटे की प्रत्येक वेळा वो आदमी काय करे पडे, घर में बैठे नोकरी करे, सगळ्यांना मेसेज पोहोचव पड्या, फोन करे पड्या, તમે મત જાઓ, તમા પર ગુના દાખલ हो. अरे वर धाडस काही गुन्हा दाखल करो. अरे इवारे धाडस काही आपण करोडपती संख्या आहे. आपण काय ते खावा मागवाया भाई, काय पैसा मागवाया, काय गाडी पडा पडा, आपण वाद काही, आपण विषय काही है. हमारी दो चिमुकली गई पड़ी, वो पर बलात्कार करो, हमारे वो पण काही कोणी नानीची छोकऱ्या पर તમે બલાત્કાર કરીને हमारे छोकऱ्यांना मारो पड्या आणि તમે काही गाडी हात लखीन देते आहे आवाज साहेब તમે समाज एकत्र करो प्रत्येक.
करती है. तो उदय घाडगे, जयराज घाडगे युवाएं जो चळवळ करी हमने हमारा समाज ने सगळा जागा कर्या तरुण पीढ़ी आणि सगळी मारी विनंती है सगळा तरुण पीढ़ी है उवाने साथ देणो हा इतनी मारी भावना है सगळाने. आज इतनो बड़ो प्रकरण किरे किरी गांव में दम काही कोणी कोणतारी वो उदय घाडगे अपारा अटे आवीन जयराज घाडगे पुन्हा हमें पण आया गया उरो काही कोणी म्हणजे खरी खरो मान करी आपारी गोसावी समाजने जागो करवा सारखो उवे जो काम कर्यो तो उन्हें आपे सगळा म्हणून साथ देणो आणि एवढी घटना परत आपारा समाज में घडणू नहीं, उनती सगळा आपणे सगळा उन्हें ताकद देवारी है। आणि गोसावी आपारा ताकारी ताकरीरा घाडगे समाज मार्फत सगळा भाई काकावरो भाई बंधारो ने सगळ्यावर आभार मानू.
बोला. नमस्कार, मी आकाश गोसावी. गेल्या पंचवीस तारखेला गोसावी समाजाच्या दोन चिमुकलींवरती लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं. या निषेधार्थ आम्ही पूर्ण या महाराष्ट्रामध्ये, या भारतात जिल्ह्यातून तालुक्यातून जन आक्रोश मोर्चाचे नियोजन चालू केले. ज्या त्या जिल्ह्यात सर्व आमच्या गोसावी बांधवांनी मनातलं आक्रोश बाहेर काढून या सरकारला विनंती केल्या की जे आमच्या दोन चिमुकल्या मुली होत्या त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं, यासाठी एकही एकच आरोपी धरलं व बाकीचे आरोपी कुठं आहेत यासाठी हॉटेल मालकाची चौकशी केली नाही, हॉटेल सील केलं नाही. नेमकं चाललंय का, काय चाललंय नेमकं? दोन दिवस झाले तरी पण त्या आरोपीला धरले. त्या आरोपीची आमच्या समोर I D नव्हती, त्याचं आधार कार्ड माहीत नव्हतं, त्याचं नाव माहीत नव्हतं. याविषयी आम्ही सव्वीस तारखेला पुणे पुणे नाशिक हायवेला रास्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर पोलिसांनी आम्हाला त्याची I D दिली आणि आज परत परत आम्ही काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी स्वतः भेटलो व याविषयी ही केस फास्टॅग कोर्सेसला जावं व यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वलजी निकम साहेब यांची नियुक्ती व्हावी, ह्या ह्या केसेससाठी सी I डीची चौकशी व्हावी, या केसेसला एस I T नेमवावी, C B I चौकशी व्हावी. इतर कुठेही काही जरी झालं तर मोठमोठ्या लोकांचं, राजकीय लोकांचं ज्या वेळेला घडतं त्यावेळेला या मोठ्या मोठ्या समित्या तुम्ही पाठवून देताय. आणि आज आमचा गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्या मुलींची, एक नाही दोन मुलींचं लैंगिक अत्याचार होऊन खून केलं झालं तरी पण आपण शांत बसलं. तरी हे आम्ही आठ दिवस झाले बघत आलोय. आठ दिवसापासून आम्ही त्यांना विनंती करत होतो, त्यांनी न ऐकता आमचं काम काही आम्हाला आश्वासन दिलं नव्हतं, काही आम्हाला लेखी स्वरूपात काही दिलं नव्हतं. म्हणून आम्ही आज तीन तारीख तीन तारीख तीन जानेवारी रोजी आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की पुणे नाशिक हायवे शिरोली नाका, शिरोली टोल नाका येथे रास्ता रोको आंदोलन हजारोच्या संख्येने करणार आहे, हे आम्ही आश्वासन दिलं होतं. यावेळेला जे काही घडेल त्याची पूर्णपणे जबाबदारी या सरकाराची असेल, या राज्य सरकाराची असेल. हे आम्ही तेव्हा त्यांना बाईटद्वारे, न्यूजद्वारे मेसेज पाठवलं होतं आणि त्यांनी आज आम्ही आम्ही त्याच पद्धतीनं आज शिरोली टोल नाका येथे हजारोच्या संख्येनं गाड्या व इथलं रास्ता रोको आंदोलन पूर्ण पॅक केलेलं होतं. तरी लवकरात लवकर शासनाचे लोक आले, इथले पोलीस लोक आले, डी वाय एस पी आले, पी I आले. त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात जे काही मागण्या होत्या आमच्या, ते लेखी स्वरूपात आम्हाला पूर्णपणे तात्पर्याने त्यांनी आश्वासन देऊन ते पूर्ण करतो असे दिले. त्याच पद्धतीनं माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्याकडून तात्काळ पाच लाख रुपयाची, त्यांनी स्वतःहून पाच लाख रुपयाची मदत म्हणून त्या आमच्या दोन पीडित कुटुंबांना दिलेली होती. आणि काल आम्ही फडणवीस साहेबांना भेटायला गेलो आणि त्यातूनच आज पत्र आले त्यांचं की दोन्ही मुलींना त्यांच्या जे पाल्य आहेत आईवडिलांसाठी दाम्पत्यासाठी दहा लाख रुपयाची योजना त्यांनी मुख्यमंत्री सहायता योजने महाराष्ट्र राज्य निधीतून त्यांनी तात्काळ लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे. हे सर्व पाहून आमचं जे काय आक्रोश होतं थोडंसं आम्हाला धीर मिळाली. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले सी I D चौकशी वगैरे बाकीच्या चौकशी आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करून याचा तपास चालू करू. हे लेखी स्वरूपात आम्हाला दिल्याबद्दल इथून पुढे या सेकंदातून या टायमिंगातून पूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या गोसावी बांधवांना आम्ही सांगू इच्छितो, परत आवाहन करतो की आपल्या त्यांनी मागण्या पूर्ण केल्यात. आपल्या दोन चिमुकल्या मुलींना त्यांनी न्याय दिलेला आहे. या हे न्याय त्यांनी लेखी स्वरूपात दिलेला आहे. आपण सर्वजणांनी हे आंदोलन, हे आक्रोश पूर्णपणे थांबवावे. जय गोसावी.